जलसंपदा विभागासाठी 16,000 कोटीची तरतूद आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना सांगायचं आहे, जेवढी लो हँगिंग फ्रूट आहेत, जिथे वर्षभरात पाणी पोचेल अशा ठिकाणच्या प्रकल्पांना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी प्रायोरिटी दिली पाहिजे. एक वर्षाच्या आत 28,000 हेक्टरला माझ्या मतदारसंघातील गुंजवणीचं पाणी जाऊ शकते. गेली 5 वर्ष वाया गेलेले मंत्री महोदय, मंत्री महोदय ऐका, आपण गेली 5 वर्ष वाया गेली, 550 कोटीचे पाईप येऊन पडलेले, लार्सन टुब्रो सारखी कंपनी 50 कोटीची फक्त व्यवस्था, 220 कोटी जर त्यांना दिले तर प्रोजेक्ट पुढे जाईल आणि एक वर्षाच्या आत 28,000 हेक्टरला दुष्काळी भागाला पाणी मिळेल. माझी विनंती आहे, एका बाजूला एका शेतकऱ्याने पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या केली, सरकारला कुठेतरी आपल्याला विचार करायची गोष्ट. आणि म्हणून 16,000 कोटीमध्ये काय होणार आहे, त्या 16,000 कोटीमध्ये किती हेक्टर सिंचन होणार आहे याची अकाउंटेबिलिटी आली पाहिजे, तर असे प्रसंग घडणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की गुंजवणी प्रकल्पासाठी 220 कोटींची जर तरतूद केली, 28,000 हेक्टरला पाणी वर्षभराच्या आत येईल, लार्सन टुब्रो सारखी कंपनी. एक विनंती ती आहे. दुसरी एक विनंती आहे.